रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व बांबू उत्पादक शेतकऱ्यांना सविनय कळवण्यात येत आहे की जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, जिल्हा परिषद रत्नागिरी, सामाजिक वनीकरण विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृह रत्नागिरी येथे जिल्हास्तरीय बांबू लागवड आणि कार्यशाळेचं आणि विकास परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय माननीय नामदार डॉक्टर श्री उदयजी सामंत साहेब, आपले लाडके नेतृत्व, यांच्या अध्यक्षतेत हा कार्यक्रम पार पडणार आहे. सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आत्मा राजापूर. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.